Sharad Pawar Ajit Pawar एकत्र येण्याबाबत कोणतीही चर्चा नाहीये, अनिल देशमुख यांनी स्पष्टीकरण दिलं. अशा पद्धतीच्या बैठका होत असतात, देशमुख यांनी म्हटलंय. काल Ajit Pawar, शत-, Sharad Pawar आणि अनेक पदाधिकाऱ्यांचे साखर संघाची बैठक पार पडली. अशा पद्धतीच्या बैठका साखर संघामध्ये होतात किंवा बारामती शिक्षण मंडळात देखील होत असतात, त्यामुळे अशा पद्धतीच्या बैठक झाल्या म्हणून एकत्र येत नसतात, असंही अनिल देशमुख यांनी म्हटलंय.
काल माननीय Sharad Pawar साहेब, माननीय Ajit Pawar साहेब आणि साखर संघाचे जे अनेक पदाधिकारी आहेत त्यांची काल बैठक साखर संघामध्ये होती. आता साखर संघाच्या बैठकीमध्ये जे त्यांचे सगळे सभासद आहेत किंवा साखर संघाचे जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांची एकत्र बैठक झाली, एवढी संपूर्ण वर्तमानपत्रामध्ये माहिती आली आहे. आणि अशा पद्धतीच्या बैठका साखर संघामध्ये होतात किंवा बारामती शिक्षण त्यांचं जे मंडळ आहे त्याच्यामध्ये सुद्धा होतात किंवा अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या बैठका, शासकीय बैठका होत राहतात.